बेचाळीस कोटी देऊन व्यवहार रद्दचा अधिकार नाही, पार्थ पवार अमेडिया कंपनीवर ताबडतोब एफ आय आर झाला पाहिजे, अंजली दमानिया यांची मागणी. पुण्यातील उच्चभ्रू कोरेगाव पार्कमधील महार वतनातील तब्बल अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींमध्ये हडप करण्याचा डाव उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अंगलट आलेला आहे. जमीन घोटाळा समोर आल्यानंतर पार्थ पवार यांच्याकडून जमीन परत देण्याबाबत सुतोवाच करण्यात आले. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कायद्यावर बोट ठेवत जमिनीचा अधिकार नसताना व्यवहार रद्द करण्याचा अधिकारच नसल्याचं सांगत पार्थ पवारांसह अमेडिया कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. बेचाळीस कोटी देत हा व्यवहार कोणीच रद्द करू शकत नाही. सार्वजनिक मालकीची जमीन असल्याने तिचा व्यवहार करण्याचे अधिकार सरकारकडे आहे. त्यामुळे या जमीन व्यवहारात ajitpawar पुण्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री असताना निष्पक्ष चौकशी होईल का, अशी विचारणा अंजली दमानिया यांनी केली आहे. अंजली दमानिया यांनी स्पष्ट केले की या जमीन व्यवहाराच्या रद्द लेखामध्ये अमेडिया एंटरप्रायझेसचा थेट सहभाग आहे, परंतु त्यांच्या मते त्यांना हा व्यवहार रद्द करण्याचा अधिकार नाही. दमानिया म्हणाले की हा व्यवहार रद्द ना पार्थ पवार करू शकतात, ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते, ना शीतल तेजवानी करू शकते, कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाहीत, कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाहीत. त्यांनी हेही स्पष्ट केलं की अमेडिया एंटरप्रायझेस एल एल पीतर्फे भागीदार दिग्विजय सिंह अमरसिंह पाटील यांनी सादर केलेल्या रद्द लेखाबाबत सहदुय्यम निबंधकांनी पत्र दिले होते. अंजली दमानिया यांनी अमेडिया एंटरप्रायझेस आणि पार्थ पवार यांच्यावर थेट संबंधावर जोर दिला. त्यामुळे त्यांना या संपूर्ण व्यवहाराची पूर्णपणे कल्पना होते हे सिद्ध होते, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
गेले काही दिवस म्हणजे पाच नोव्हेंबरपासून महाराष्ट्र गाजवणारा जो विषय आहे म्हणजे पुण्यातील अनधिकृत जमीन व्यवहार जो अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी या कंपनीने केला, त्याचे अनेक खुलासे मी येत्या काही दिवसात करणार आहे. आज त्याची सुरुवात मला या जी आर पासून करायची आहे. हा जी आर आहे ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी सहापैकी पाच सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री ajitpawar असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की ajitpawar यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा. आता ह्या जी आर कडे मी परत येणार आहे पण थोड्या वेळाने. आता पहिली गोष्ट, हा ते तीनशे कोटीला घेतलं, त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी भरलं नाही, अमुक तमुक तमुक. माझा पहिला प्रश्न की जे तिथे गायकवाड कुटुंब होतं, ज्यांना ती महार वतनाची जमीन मिळाली, जी नंतर खालसा झाली, ती खालसा झाल्यानंतर त्यांना ती परत कधीही दिली गेली नसताना त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन, म्हणजे ती जमीन माझ्या नावावरच नाहीये तर मी पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन त्याचा व्यवहार कसा करू शकते? पहिला मुद्दा म्हणजे ती जमीन त्यांच्या नावावर होणं अपेक्षित होतं, त्याच्यानंतरच हा व्यवहार त्यांना करता आला असता. पण शीतल तेजवानी नावाची व्यक्ती ही अकरा हजार रुपये तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भरते, त्याचं पत्र ती कलेक्टरना पाठवते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून कलेक्टर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. तर अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. मुद्दा नंबर दोन, ही जी so called power of attorney आहे ती सुद्धा रजिस्टर्ड नाही. तर कायदा असा म्हणतो की जेव्हा विक्रीचा व्यवहार असतो आणि विक्रीची सही करायची असते तर ती पॉवर ऑफ अटॉर्नी he registered लागते. तर ही पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर्ड नव्हती.
Bureau report, S Marathi, Mumbai.